नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसापासून जे आम्हाला समस्या जाणून येत आहे शेतकऱ्यांची की ज्यांचे ज्यांचे आगात पोळ कांदे होते किंवा आगात उन्हाळ कांदे होते की ज्यांचे आता तीन साडेतीन महिन्याच्या आसपास कांदे, आणि त्यांचा हाच प्रश्न आहे की कांद्याची मान जास्त वाढू राहिली किंवा कांद्याची उंची होऊ राहिली, खाली कांद्याची साईज नाही होऊ राहिली. तर हे कशामुळे घडतंय? कारण का काय आहे, साधारण कांदे साठ ते पासष्ट दिवसाचे असताना की जेव्हा कांद्यांची खालून थोडीफार साईज चालू व्हायला लागते किंवा खालून कांदा थोडा वळायला लागतो, त्या टायमाला काय झालं, इकडच्या भागात थंडी खूप मोठ्या प्रमाणात पडली. म्हणजे ज्या टायमाला कांद्याची ओळाची स्थिती होती त्या टायमाला कांद्याला खूप जास्त प्रमाणात थंडी भेटली, जे कांद्याला पोषक वातावरण भेटलं त्या टायमाला. त्यात इकडं काय आहे की पंधरा पंधरा दिवसांनी लाईटीचा हे असतो, तर लोक काय करतात पुढे पंधरा दिवसानंतर रात लाईट ही रात्रीची होणार असती, त्यामुळं पाणी थोडं लवकर भरलं गेलं आणि जमिनी इकडं काळ्या आहे, त्यामुळं काय आहे की कांद्यांना थोडं पाण्याचं इथं थोडं अंतर ठेवायला पाहिजे होतं आणि थंडी एकदम जास्त भेटल्यामुळं या ठिकाणी कांद्यांची थोडी वरच्या बाजूला वाढ झाली किंवा मा मान थोडी वर वाढली गेली, तर त्यामुळं खाली कांदे आता शेतकऱ्यांची गडून राहिली. मागच्या दोन तीन पास दिवसांपासून आम्हाला ही समस्या शेतकरी सारखे घेऊन येत आहे. तर याच्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो त्यावर आज मी तुम्हाला ना थोडी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असेल ते नक्की खाली कमेंटमध्ये सांगा, त्यावर आपण पुढं उत्तर देण्याचा प्रयत्न करू किंवा पुढं त्याच्यावर त्या व्हिडिओ संदर्भ त्या व्हिडिओमध्ये बोलू पुढच्या एखाद्या. तर असे साठ ते पासष्ट दिवसाचे कांदे, कोणाचे साधारण नव्वद दिवसाचे कांदे साईज नाही होते, तर अशा वेळेस काय केलं गेलं पाहिजे, जर मान जास्त लांबलेली नसेल त्या टायमाला तुम्ही साठ ते पासष्ट दिवसात चमत्कार प्लस झिरो बावन्न चौतीस, चमत्कार लिटरला अडीच एम एल, झिरो बावन्न चौतीस लिटरला तीन ते चार ग्रॅम, आणि त्याच्यात तुम्हाला कीटकनाशक किंवा बुरशीनाशक स्प्रे करायचा असेल तरी तुम्ही त्याच्यात घेऊ शकता, अथवा चमत्कार आणि झिरो बावन्न चौतीस स्प्रे करा. यांनी काय होईल, कांद्याची होणारी अनावश्यक जी वाढ आहे ती जागेवर थांबेल आणि झिरो बावन्न चौतीसनं आपल्याला खाली साईज दिसून येईल. फक्त एक आहे की कोणताही स्प्रे करण्याच्या वेळेस थोडी जमीन ओला असणं आवश्यक आहे, त्यामुळं जेव्हा आपण स्प्रे करणार आहे तो एक तर स्प्रे पाणी भरण्याच्या आदल्या दिवशी करा किंवा पाणी भरल्यानंतर करत चला. आणि ज्यांचे अगदीच शेवटच्या एक ते दोन पाण्यात कांदे, आता समजा नव्वद दिवसाचे कांदे, असे जे शेतकरी आहे त्यांनी काय करायचंय, त्यांच्याकडे जास्त वेळ नाही आहे आणि हा कांदा तसा आहे आता कसं आहे, काढल्यानंतर लगेच विक्रीला जाणार आहे, हा कांदा साठवला जाणार नाही. तरी ज्यांना अर्जंटच आत्ता त्यांच्याकडे वेळच नाही त्या लोकांनी काय करा, चमत्कार आणि झिरो बावन्न चौतीस नका यूज करू. त्या लोकांनी जे सिजेंटा कंपनीचं कल्टार येतं ते कल्टार घ्या, त्यात एस ओ पी म्हणजे झिरो झिरो पन्नास झिरो झिरो पन्नास घ्या, कल्टार लिटरला सॉरी वीस लिटरच्या पंपाला सहा ते सात मिलीपर्यंत तुम्ही घेऊ शकता. आणि त्यात एस ओ पी घ्यायचे तुम्हाला तीन ते चार ग्रॅमनं. याची एकदम दाट आणि चांगली, फक्त खाली जमीन ओलं असणं आवश्यक आहे. त्या टायमाला फवारणी करणार, त्यांनी तुम्हाला एकदम भारी रिझल्ट दिसून येतील. खाली कांद्याची साईज होईल, आकार वाढेल आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला तो फरक दिसून येईल. त्यानंतर समजा तुम्ही आता हे झालं फवारणीतून, पण तुम्ही खालून त्याला पाणी पाण्यातून काय देऊ शकता, खालून काही सोडू शकता का? तुमच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपमधून सोडा किंवा पाट पाण्याने खतं विरघळून सोडा. तर त्यासाठी मी तुम्हाला रिकमेंडेशन करेल झिरो नऊ शेहेचाळीस I C L, Nutrifeed, I G L, कोणत्या एका चांगल्या कंपनीचं पण झिरो नऊ शेहेचाळीस ही ग्रेड घ्यायची तुम्हाला. ही ही तुम्हाला साधारण एका एकराला अडीच ते तीन किलो, तसं दोन किलोच प्रमाणे पण अडीच ते तीन किलो घ्या. प्लस त्याच्यात तुम्ही कल्टार सोडू शकता. हे कांद्याची निघण्याच्या दोन पाणी अगोदर किंवा एक पाणी अगोदर याच वेळेस सोडलं गेलं पाहिजे. झिरो नऊ शेहेचाळीस आणि कल्टार म्हणजे तुम्हाला एवढे सुंदर रिझल्ट भेटतील. खाली साईज, आकार, कलर आणि वरची जी वाढ आहे ती तुमची जागेवर थांबेल. त्यामुळं जर कोणाला अशी अडचण येत असेल, कांद्याची वाढ होते, कांद्याची खाली साईज नाही होऊ राहिली, अनावश्यक वाढ होऊ राहिली, तर त्यांनी ह्या दोन फवारण्या करा आणि खालून हे खत सोडा. शंभर टक्के तुम्हाला चांगली रिझल्ट निदर्शनात येतील. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.